हे वंचित लोक एकत्र येऊन स्वतः सत्ता मागायला लागले आणि ते पण हक्काची सत्ता मागायला लागले, ह्याचं दुखणं त्यांना असतं.
हं, हं.
त्यामुळे एका बाजूला जसं बाबासाहेबांना पॉलिसी ऑफ डिनाईलचं, बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा तेच फेस करावं लागतं आहे की एवढं स्वायत्त राजकारणासाठी ते झटतायत आज, पण त्यांना सुद्धा त्याच पद्धतीनं नाकारण्याचा प्रयत्न केला जातो की चळवळ जोपर्यंत असते तर चळवळ आणि कला किंवा साहित्य, कविता ह्यांचा जवळचा संबंध आहे. जर चळवळ संपली तर कला साहित्य पण संपून जातं, निस्तेज होऊन जातं.
बरोबर.
आणि चळवळीला वाढण्या वाढण्या म्हणजे हे एकमेकांच्या हातात हात घालून चालतात. हे दोन्ही चाक आहेत ना, की साहित्य चळवळीला पुढे घेऊन जातं, चळवळ परत साहित्याला पुढे घेऊन जातं. तर अशी ती एक सायकल पण आहे. तर आम्ही आज आम्हाला असं दिसतं की म्हणजे ह्या काळामध्ये तर बाळासाहेबांच्या रूपामध्ये चळवळ जिवंत आहे. आज बाळासाहेबांनी जो काही गावागावातला OBC, VJNT, SC ST सगळा जो जागृत केलेला आहे, तर तिथून एक प्रेरणा मिळते. लाखो लोक येतात. जसं मुंबईला आम्ही बघितलं की 2.5-3 लाख लोक बाळासाहेबांच्या ह्याला आले आणि त्या ठिकाणी आम्ही मग संविधान गीत जे आहे त्याचं लोकार्पण बाळासाहेबांच्या हस्ते झालं.
बरोबर.
तर मला असं वाटतं की हे तसं नातं आहे. म्हणजे बाबासाहेबांना कविता लिहायला वेळ मिळाला नसेल कदाचित, पण त्यांनी गांधीजींना जसं गोलमेज परिषदेत सांगितलं की I have no motherland, तर ही एक महाकाव्य आहे.
बरोबर.
ही एक ओळ की आम्हाला तुम्ही अस्पृश्य लेखलं, तुम्ही आमचं माणूस पण हजारो वर्ष काढून घेतलं आणि तुम्ही आम्हाला पाणी, हवा, सूर्यप्रकाश ह्या सगळ्या लाईव्हलीहूड ज्या गोष्टी आहेत ह्याच्यापासून कोसो दूर ठेवलं. तर अशा ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला राष्ट्रवाद शिकवताय. म्हणजे बाबासाहेब म्हणले होते की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तर तो बंड करून उठेल. ज्याच्या विचारकक्षेत बाबासाहेब प्रवेश करतील त्याची विचारकक्षा बदलून टाकण्याची ताकद बाबासाहेबांच्या मध्ये आहे. पॉलिसी ऑफ डिनायल ज्याला म्हणता येईल ना, आपण सगळे त्याचे बळी आहोत.
हं, हं, हं.
एक अशी पॉलिसी आहे की तुम्ही कितीही उत्तुंग काम करून दाखवा पण तुम्हाला ते नाकारणार. म्हणजे बाबासाहेबांना भारतरत्न द्यायला त्यांनी एवढा वर्ष विलंब केला, हे पॉलिसी ऑफ डिनायलच आहे. बाबासाहेबांची संसदेमध्ये प्रतिमा लावायला उशीर करणं हे पॉलिसी ऑफ डिनायल आहे. किंवा आत्ता सुप्रीम कोर्टानं बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी बसवला, तर ही अलीकडची गोष्ट आहे, चांगली घडलेली घटना.
बरोबर.
तर बाबासाहेबांना कोलंबियामध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे.
पुतळा पण आहे, प्लस त्यांचं जे वेटिंग फॉर विजा आहे, रायटिंग जे आहे आत्मचरित्रात्मक, ते सुद्धा अभ्यासक्रमामध्ये आहे.
हा तर तर हेच म्हणजे बाबासाहेबांना जगाला लक्षात आलं की बाबांनो हा 20व्या शतकातला एक महान बुद्धिवान माणूस होऊन गेला.
बरोबर.
पण आपल्या देशात अजून ते तेवढं लोकांना कळत नाही. आपले लोक अजून इथं आहेत, अजूनही गावखेड्यामध्ये जातीचे विष असा आहे की बाबासाहेबांचा सुद्धा द्वेष केला जातो, पुतळ्यांच्या विटंबना केल्या जातात.
बरोबर.
तर ही खूपच मागास मानसिकता ज्याला म्हणता येईल, त्या मागास मानसिकतेचं लक्षण आहे. मागास मानसिकता ह्या सांस्कृतिक राजकारणामध्ये आपल्याला कायम एक्सपोज करावी लागणार आहे आणि ती एक्सपोज करत आपल्याला आपली स्ट्रीम जी आहे ती वाढवावी लागणार आहे. त्याशिवाय तो मला असं वाटतं की आपल्याला दुसरा मार्ग नाही आणि आपलं राजकीय अस्तित्व पण त्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे जसं आता बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित bahujan आघाडीच्या माध्यमातून एक आपला स्वर दिला, राजकीय काहीतरी एक स्वायत्त राजकारण उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
आणि तर ज्यावेळेला असा प्रयत्न केला जातोय तर बाळासाहेबांना त्या ठिकाणी कलंकित केलं जातं, एक स्टिग्मा लावला जातो की हे भाजपची बी टीम आहे.
हं, हं.
तर हे कलंकीकरण जे आहे हे म्हणजे आम्ही आमचा व्हॉइस आम्ही खोलायचा नाही, आम्ही बोलायचं नाही, आम्ही आमचं राजकारण करायचं नाही.
म्हणजे जातीवादाचाच हा एक नवीन प्रकार आहे.
नवीन प्रकार हा म्हणजे हे वंचित लोक एकत्र येऊन स्वतः सत्ता मागायला लागले आणि ते पण हक्काची सत्ता मागायला लागले, ह्याचं दुखणं त्यांना असतं.
हं, हं.
त्यामुळं एका बाजूला जसं बाबासाहेबांना पॉलिसी ऑफ डिनायलचं मध्ये त्यांना टाकण्यात आलं, तसं आज बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा तेच फेस करावं लागतं आहे की एवढं स्वायत्त राजकारणासाठी ते झटतायत आज, पण त्यांना सुद्धा त्याच पद्धतीनं नाकारण्याचा प्रयत्न केला जातो. आणि स्वतःला पुरोगामी म्हणवणारे जे बुद्धिजीवी आहेत ते सुद्धा एकत्र येतात आणि ते सुद्धा पत्रक काढतात की prakash ambedkar आंना आणि वंचित bahujan आघाडीला मतदान देऊ नका असं म्हणवणारे स्वतःला पुरोगामी, अमुक अमुक समाजवादी, काय काय डावे अशी लेबलं लावून घेतलेले, छातीवर बिल्ले लावून फिरणारे लोक आहेत.
बरोबर.
आणि ते कोणाला मतं द्या म्हणून सांगतात तर प्रस्थापितांना मत द्या म्हणून सांगतात.
बरोबर.
तर हे पॉलिसी ऑफ डिनायल म्हणजे तुम्ही आम्हाला आमचं माणूस पण नाकारलं, तुम्ही आमचं अभिव्यक्ती नाकारली आणि आज तुम्ही आमचं राजकारण सुद्धा नाकारताय.
बरोबर.
आणि केवळ नाकारत नाहीत तर तुम्ही आम्हाला कलंकित करून सोडताय, एक स्टिग्मा पण आमच्यावर लावताय.
बरोबर, बरोबर.
तर हे त्या म्हणजे ह्याचं हे सांस्कृतिक राजकारण पण आपल्याला त्या पद्धतीनं सांगावं लागेल आणि आपली आपली स्ट्रीम वाढताना आपलं राजकारण सुद्धा घेऊन उभं राहावं लागेल. जसं बाबासाहेबांनी राजकीय पक्ष काढले, राजकारण आपलं उभा केलं, आपल्याला आपलं राजकीय आत्मभान देण्याचा प्रयत्न केला, आत्मजाणीव आपली जागृत केली, तर हे आपल्याला करत राहावं लागेल.
बरोबर.
आणि त्याशिवाय कारण ऍक्च्युली मायनॉरिटीमध्ये ते लोक आहेत, आपण bahujan समाज आणि हा सगळा जर एकत्र केला तर आपण मेन स्ट्रीम आहोत.
एकत्र होत का नाही पण? कारण की बाळासाहेबांनी हा प्रयत्न खूप केला. परंतु तशा पद्धतीने हे लोकं एकत्र झालीच नाहीत.
म्हणजे ह्याचं कारणच ते आहे की म्हणजे कास्टिझमच त्याच्या पाठीमागे काम करतो आहे. म्हणजे बाळासाहेबांना मुस्लिमांना गरज पडली मदतीला फक्त balasaheb ambedkar आहेत.
बरोबर.
म्हणजे मुसलमानांच्यावर एवढं मोठं संकट maharashtraत उभं राहिलं होतं मधल्या काळामध्ये, तर ते सगळं थोपवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी सिंगल हँडेड केलेलं आहे.
बरोबर.
दुसऱ्या कुणीही हिंमत केली नाही की मुस्लिमांच्या त्यांची बाजू घेण्याची. त्या काळात बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या बाजूने उभे राहिले, पण मतदानाच्या वेळेला मात्र त्यांनी मतदान बाळासाहेबांना केलं नाही. सेक्युलरिझमच्या नावावर मतं एक काँग्रेसची वोट बँक म्हणून तिकडे त्यांनी ट्रान्सफर केली.
बरोबर.
तसं ओबीसी मध्ये सुद्धा आहे की ओबीसीचं आरक्षण संकटात सापडलं, पण त्यावेळेला बाळासाहेबांना ओबीसीनी वोटिंग नाही केलं. ते वोटिंग सुद्धा ट्रान्सफर जे त्यांचं आरक्षण मारतायत, ज्यांनी त्यांचं आरक्षण काढून घेण्याचा घाट घातलेला आहे त्यांच्याच, म्हणजे आपल्या गावाकडे असं म्हणतात की शेळ्या ज्या आहेत त्या लांडग्याच्या पाठी चालतात, हा प्रकार आपल्या इथे घडतोय.
बरोबर.
आणि बाळासाहेबांना म्हणजे सगळे मिळून हरवतायत एकत्र येऊन.
बरोबर बरोबर.
हा त्यातला म्हणजे आपल्याला दिसणारा जो खरा अर्थ तो आहे. आणि त्यामुळं आम्ही म्हणजे हे सगळं ओळखून आम्ही बाळासाहेबांच्या बरोबर उभे राहतो की आम्हाला माहित आहे की आजही या देशामध्ये देशाला खऱ्या अर्थानं जर एक स्वायत्त राजकारण शोषितांचं, गरिबांचं, कष्टकऱ्यांचं, पीडितांचं जर कोण करू शकतोय तर ते फक्त balasaheb ambedkar आहेत. दुसरं कोणाच्यामध्ये ती आता तेवढी क्षमताही नाही आणि तेवढी योग्यताही नाही.
म्हणजे थोडक्यात जे सेंटर आहे आपलं सध्या चळवळीचं सेंटर आहे ते बाळासाहेबांच्या भोवती फिरतंय, तर हे ऍटलिस्ट लोकांनी लक्षात घेण्याची गरज आहे.
फिरताय.
जय भीम, जय संविधान. प्रबुद्ध भारतच्या या विशेष मुलाखतीमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत shahir Sachin Mali आहेत आणि आजचा जो विषय आहे, नुकतंच सेन्सॉर बोर्डकडून एक टिप्पणी आलेली आहे, चल हल्ला बोल हा जो महेश बनसोडे यांचा चित्रपट आहे त्या चित्रपटाच्या रिव्ह्यूच्या दरम्यान सेन्सॉर बोर्डने टिप्पणी केलेली आहे, कोण नामदेव ढसाळ? पद्मश्री या पुरस्काराने नामदेव ढसाळ सन्मानित आहेत आणि असं असताना सुद्धा जर हा प्रश्न उपस्थित राहतो तर दलित साहित्यावरती जो एक नेहमी ताशेरे ओढले जातात किंवा त्याला प्रवाहाबाहेर ठेवण्याचा जो प्रयत्न होतो तो प्रयत्न सुद्धा आपल्याला इथे दिसतोय का? हे सर्व आपण आज सरांकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम खूप खूप स्वागत आहे सर आपलं.
धन्यवाद.
नामदेव ढसाळांवरती आपण एक कविता लिहिलेली होती, तर नामदेव ढसाळांचा आपण एक अभ्यास केलेला आहे आणि shahir म्हणून आपलं जे काम आहे म्हणजे नामदेव ढसाळांचा जो विद्रोह होता तो विद्रोहाची एक वेगळी झालर तुमच्या पण लेखनातून, तुमच्या कवितेतून, तुमच्या शायरीमधून दिसत असते सातत्याने. तर सर्वप्रथम तुम्ही जी कविता लिहिली होती ढसाळांवरती, तर ती कविता नक्की काय आहे ते आपण एकदा श्रोत्यांना सांगावं.
म्हणजे ज्यावेळेला आम्ही कॉलेजला होतो त्यावेळेला नामदेव ढसाळ आणि त्यांच्या कविता ह्याची एक चर्चा प्राध्यापकांच्या मध्ये असायची आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये पण असायची चळवळीतल्या. आणि माझी तर अशी अवस्था होती की त्यावेळेला मला नामदेव ढसाळांचं एकही पुस्तक मिळालेलं नव्हतं आणि मी कविता नुकत्याच लिहायला सुरुवात झाली होती माझी.
कधीचा कालखंड आहे साधारण?
हा 2000 2चा कालखंड आहे. तर त्या काळात मी कविता लिहायला सुरुवात केली होती. माझ्याबरोबर मी सांगलीला होतो तासगावला, तर माझ्याबरोबरचे जे सगळे चळवळीतले मित्र होते ते कविता वगैरे लिहायचे आणि त्यांच्यात चर्चा असायची, ढसाळ, नामदेव ढसाळ, राजा ढाले अशा चर्चा चालायच्या. तर त्यावेळेला मी त्यांना म्हणायचं की अरे मला द्या कविता संग्रह, मला वाचायचं. तर मला ते कविता संग्रहच मिळत नव्हता, म्हणजे काय माहिती. पण तो एक 3-4 महिन्यानंतर मला गोलपिठा मिळाला. आणि गोलपिठा वाचल्यानंतर जे मी म्हणजे शॉक झालो एका अर्थानं, आणि त्याचा इतका प्रभाव माझ्यावर झाला की मी म्हणजे खरं तर ते असं होतं की माझ्या बाबतीत नाही, जे जे सेन्सिटिव्ह लोक असतील तर त्यांनी नामदेव ढसाळांना ॲज it is follow करण्याचा प्रयत्न केलेला असणार आहे. म्हणजे त्याच आवेगानं लिहिणं, त्याच पद्धतीनं एकदम चॅलेंज करणं व्यवस्थेला, किंवा शिवी देण्याचा जो आहे, म्हणजे लोकांना ऍक्च्युअली त्या कवितेतले डेप्थ किती कळते त्यावेळेला माहिती नाही, पण ते आवडते की अरे शिव्या देतो हा माणूस बाबा, म्हणजे एकदम हल्लाबोल करतो. तर हे माझ्या बाबतीत पण झालं. आणि तुम्ही जर बघितलं तर माझा पहिला कविता संग्रह जो आला तर ते असं वाटेल की ते नामदेव ढसाळांच्या इतक्या प्रभावात लिहिला गेलेला कविता संग्रह आहे की माझं म्हणजे मी एका अर्थाने ते परकाया प्रवेश ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीने ते झालेलं आहे. पण त्यानंतर मला मी व्यवसायाला मला जवळपास स्वतःला माझी कविता मला लिहिण्यासाठी मग 10-12 वर्ष वाट बघायला लागली. आणि त्यानंतर मी ज्याला सध्या पत्ता भूमिगत लिहिला, पण हे इतकं प्रचंड मोठं म्हणजे नामदेव ढसाळांचं योगदान आहे किंवा माझ्यावर पण तो त्यांचा खूप मोठा तो प्रभाव आहे. तर मराठी साहित्यात अशा अनेक कवी जे आहेत, काही लोक नम्रपणे कबूल करतील की आमच्यावर नामदेवचा प्रभाव आहे, पण काही लोक करणार पण नाहीत. पण मी हे छाती ठोकून सांगू शकतो की त्यांची लिहिण्याची स्टाईल किंवा ज्या फ्रेजेस लोक वापरतात, शब्दप्रयोग ज्या पद्धतीने करतात, त्यावरून सुद्धा आपल्याला समजून येतं की हा माणूस नामदेवच्याच वाटेने चाललेला आहे.
बरोबर बरोबर.
फेसबुकवर एक कविता टाकली होती नामदेव ढसाळांच्यावर, तर ती कविता मी मला असं वाटतं की आपल्या सुरुवातीलाच वाचून टाकतो. म्हणजे
नाही, ती भरपूर सर्क्युलेशन मध्ये पण आली होती.
हा हा. तर ती कविता अशी आहे की नामदेवा लका तू आम्हाला क्रांतीचं वेड लावलंस आणि झालास नामा निराळा. तुझ्या कविता वाचता वाचताच आम्ही केला आमच्या जीवाचा रायरंद आणि गायलं माणसाचं गाणं उत्तुंग. तुझ्या गतिमान पावलांच्या ठशावर आमची इवलीशी पावलं जुळवत जुळवतच आम्हीही लिहिली कविता. अंतरीचं अंतरीचं शब्दातीत भय मुळासकट जाळूनच आम्ही खेळलो हत्तीसंग दांडू मनसोक्त. तुझ्या भाषिक बंडाचा बंडकरी झाल्यावरच आम्ही वाचले बारकाईनं आमच्या आयुष्यांचे पेटलेले वनवे. सूर्यावरील हायड्रोजनच्या स्फोटांप्रमाणे घडू लागले युगायुगांच्या घुसमटीचे स्फोट आमच्या अंतरी. सृजनाच्या फलितांनी उजळले आमचे पुरातन निबर चेहरे आणि आम्ही भेदली आमच्या जिभेवरील हजारो वर्षांची जाळरेषा.
आमचा भवताल आमचा अवताल होत राहिला रक्तबंबाळ, वाटेत न संपणारी अरण्य येतच राहिली नित्य नियमाने. निराशेचे ढग दाटून येत असताना आम्ही तुझा गोलपेटा गात राहिलो, क्रांतीच्या विद्यापीठात येत राहिलो. काही महाज्ञान्यांनी आम्हाला सांगितलं, अरे रे रे, नाम्यानं छावण्या बदलल्या. आम्ही त्यांच्या डोळ्यातील दंभाचं व्याकरण ओळखलं आणि सांगितलं, नामदेव नाम्याच्या कवितेनं तर छावण्या हलवल्या. नामदेवा लका तू आम्हाला क्रांतीचे येड लावलंस आणि झालास नामा निराळा, तरीही आम्ही तुझे छावी एका शापित पर्वतरांगेतील. तर आम्ही सगळेच नामदेव ढसाळांची छावी आहोत असं आम्हाला वाटतं. आणि म्हणजे माणसाचं रक्त सळसळलं पाहिजे, शब्दांचे स्फोट माणसाने केले पाहिजेत, अशा पद्धतीची शब्दकळा, अशा प्रकारची प्रतिमा सृष्टी जी कधीच मराठी साहित्यात आली नव्हती ती नामदेव ढसाळांनी आणली. आणि त्यानंतर मग आम्हाला दिसायला लागलं की अरे आपल्या आजूबाजूची जी काही प्रतिमा सृष्टी आहे ती आपण आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग त्या पद्धतीनं आपल्या कवितेंच्या मध्ये ते शब्द, जे शब्द हळूहळू नष्ट होत चाललेले आहेत, ज्या शब्दांना प्रतिष्ठा नाही, जे शब्द गावंढळ समजले जातील, अशा शब्दांना त्यानं महाकाव्याचं स्वरूप नामदेवनी दिलं आणि आमच्यावर सुद्धा तो परिणाम म्हणजे झाला. आता तो शाहिरीपर्यंत जरी आला तरी गाण्यांच्या मध्ये सुद्धा मला म्हणजे ते व्यक्त होताना होतं की जसं आता मी एक लहुजींच्या वरचं गाणं लिहिलं, लहुजी बोले जो तिला, तर त्यात एक ओळ आहे की कोण आलया आलया बघतो कातीला. आता कातीला येणं ही एक फ्रेज वापरली जाते आमच्या पश्चिम maharashtra मध्ये.
बरोबर.
आणि कातीला येणं म्हणजे कोणाला आता मार खायचा आहे का <laughs> अशा अंगानं ते आहे. तर हे नामदेव ढसाळांच्यामुळं म्हणजे शायरीवर सुद्धा त्या पद्धतीचा प्रभाव पडलेला आहे, लेखनावर तो प्रभाव पडलेला आहे.
बरोबर. नागराज मंजुळेंसारखे ज्यावेळेस सिनेमामध्ये एक डिरेक्टर येतो आणि एक वेगळ्या पठडीचा सिनेमा तो तयार करतो की ज्यामध्ये फॅन्टी सारखा सिनेमा आहे आणि पूर्ण सिनेमाची एक परिभाषा बदलून जाते. आणि तुम्ही सुद्धा नवयान जलसाच्या माध्यमातून जे काम करत आहात, कारण की मला आठवतं पर्सनली माझं तुमचं एक जे सगळ्यात फेवरेट गीत आहे की ज्यावेळेस तुम्ही अंडासेलमध्ये होता आणि अंडासेलमध्ये असताना तुम्ही ते गीत लिहून पाठवलं होतं शीतलताईंना, आणि ज्या पद्धतीने आपणही सांस्कृतिक चळवळीचं एक खूप मोठी ताकदीने ती सांस्कृतिक चळवळ पुढे नेत आहात आणि नामदेव ढसाळांचा पूर्ण जो प्रभाव आहे तो तुमच्या कवितेवर तर आहेच, परंतु नामदेव ढसाळांचं वैशिष्ट्य हे आहे की एक जो स्वतःचा वैयक्तिक जीवनाचा जो भाग असतो, तो जो प्रवास असतो, त्या प्रवासातून ती कविता त्यांची बाहेर आलेली आहे. ते कुठेतरी एखाद्या अकॅडमिक्स मध्ये बसून लिहिलेली कविता नाहीये, तर तो सर्वसामान्यांचा जीवन प्रवास जो आहे तो त्यातनं झळकत असतो सतत. तर मला तुमचा तो अनुभव ऐकायचा आहे की नक्की काय घडलं होतं.
नाही, ते आता आमची जुनी केस आहे आणि जवळपास मी 45 महिने त्यामुळं मी जेलमध्ये होतो मुंबईच्या आर्थर रोडला. आणि ज्यावेळेला आम्ही अटक म्हणजे आम्ही स्वतःहून हजर झालो, सत्याग्रह केला आम्ही, आणि त्यावेळेला शीतल 6 महिन्याची प्रेग्नेंट होती आणि आमचं बाळ आता, आणि शीतलला पण अटक झाली, मलाही अटक झाली. तर असं वाटत होतं की आमचं बाळच आता तुरुंगामध्ये जन्माला येईल. म्हणजे त्यावेळेला मी म्हणजे आम्ही तारखेला मग भेटायचो कोर्टामध्ये. तर तारखेला येताना मी एक कविता लिहिली, म्हणजे गाणं लिहिलं ते, काय सांगू माझ्या पिला रे तुला वादळात जन्म दिला रे. आणि मग मी ते शीतलला गेल्यानंतर पुढं कोर्ट बसलेलं होतं, प्रोसिडिंग चालू होतं, वकील, सरकारी वकील वगैरे आणि सगळं, आम्ही इकडे बसलेलो होतो. तर मग मी शीतलला दाखवलं की आपल्या बाळासाठी मी लिहिलेलं आहे. तर ते शीतलने वाचलं आणि शीतलनं ते चालीतच मला तिथे जागेवर गाऊन दाखवलं. तर त्यामुळे इथे जन्माला येणारं प्रत्येक बाळच वादळात जन्म घेते. अशा अंगानं ती कविता आता आम्ही म्हणजे ती आमच्यापासून सुरू झाली असेल तर ती लोकांच्या पर्यंत ती त्या पद्धतीने आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो.
नामदेव ढसाळांची तुमची कोणती कविता तुम्हाला सगळ्यात जास्त भावलेली आहे?
खरं तर मी सांगितलं ना की ज्यावेळेला मला नामदेव ढसाळांचा गोलपेटा मिळाला तर त्यातल्या जवळपास निम्म्यापेक्षा जास्त कविता मला त्या काळात तोंडपाठ होत्या.
अच्छा.
आणि आम्ही असं बसल्यानंतर मी फाड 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 त्या कविता म्हणून दाखवायचो. पण मला जी आजही मला आवडते आणि मी बऱ्याचदा आमच्या शाहिरी जलशाच्या कार्यक्रमात सुद्धा ती कविता घेत असतो. तर ती कविता मला असं वाटतं की या ठिकाणी आपण थोडंसं घेऊया, कारण ही कविता म्हणजे सेन्सॉर बोर्डानं जो काही प्रश्न उपस्थित केला की कोण नामदेव ढसाळ, हा प्रश्न उपस्थित केला आहे, तर ही कविता मला असं वाटतं की त्यामुळं मला जास्त महत्वाची वाटते ते.
अच्छा.
सूर्याकडे पाठ फिरवून त्यांनी शतकांचा प्रवास केला, आता अंधार यात्रिक होण्याचे नाकारलेच पाहिजे. हा आपला बाप अंधार वाहून वाहून अखेर पोक्या झाला, आता त्याच्या पाठीवरला बोजा खाली ठेवायलाच पाहिजे. या वैभव नगरीसाठी आपलाच खून सांडला, या वैभव नगरीसाठी आपलाच खून सांडला आणि दगडी खाण्याचा मक्ता मिळाला. आता आभाळ मुका घेणाऱ्या हवेल्यांना सुरुंग लावलाच पाहिजे. सूर्यफुले हाती ठेवणारा फकीर हजारो वर्षानंतर लाभला, आता सूर्यफुलासारखे सूर्योन्मुख झालेच पाहिजे, सूर्यफुलासारखे सूर्योन्मुख झालेच पाहिजे. तर ही नामदेव ढसाळांची भूमिका आहे की सूर्यफुलासारखे सूर्योन्मुख म्हणजे जसं सूर्य ज्या दिशेला जातो त्या दिशेला सूर्यफूल आपलं तोंड करत असतं.
बरोबर.
आणि हा सूर्यफूल हाती देणारा फकीर म्हणजे कोण आहे, तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. तर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला हजारो वर्षानंतर हा फकीर आपल्याला भेटलेला आहे आणि त्या फकीरानं आपल्याला उजेड दाखवलेला आहे आणि ह्या काळ कोठडीतून, या अंधार कोठडीतून मुक्त होण्याचा मार्ग दाखवलेला आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारांनी प्रभावित होऊन बाबासाहेबांचा विचार अनुसरून माणसांनी स्वतःला मुक्त करण्याच्या मुक्तीच्या दिशेने गेलं पाहिजे, ही भूमिका नामदेव ढसाळ मांडतात. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ज्यावेळेला असं विचारलं जातं की कोण आहेत नामदेव ढसाळ किंवा कोण नामदेव ढसाळ असं विचारलं जातं, त्याला ते फक्त नामदेव ढसाळ यांना प्रश्नांकित करत नसतात. त्यावेळेला ते आमच्या मुक्तीच्या स्वप्नांना प्रश्नांकित करत असतात, ते आंबेडकरी चळवळीला प्रश्नांकित करत असतात, ते म्हणजे ते आम्हाला विचारत असतात. म्हणजे कोण असा प्रश्न त्यांनी नामदेवांना केलेला आहे, तर ते ह्या देशातल्या वंचितांना विचारतात की कोण आहेत तुम्ही.
बरोबर.
ह्या देशातल्या शेड्यूल कास्टला, शेड्यूल ट्राईबला ते विचारतात की कोण आहेत, आम्ही तुम्हाला ओळखत नाही. म्हणजे हे लोक शेड्यूल ट्राईबला ओळखत नाहीत, शेड्यूल कास्टला ओळखत नाहीत, VJNT, NT, OBC ओळखत नाहीत, वंचितांना ओळखत नाहीत.
बरोबर आहे.
जे जे या व्यवस्थेमध्ये, ह्या देशामध्ये वंचित राहिले, उपेक्षित राहिले, ज्यांना पिळलं गेलं, अशा लोकांना ते ओळखत नाहीत. म्हणजे नामदेव ढसाळ हा ह्या सगळ्यांचा भाष्यकार आहे.
बरोबर.
आणि बाबासाहेबांच्या विचारांच्या प्रकाशात तो सगळ्यांना मुक्तीच्या दिशेने घेऊन जाणारा त्या अर्थानं एक म्होरक्या आहे आपला सगळ्यांचा.
बरोबर.
आणि अशा नामदेव ढसाळांना जर ते ओळखत नसतील तर त्या आपल्या म्हणजे ते संपूर्ण देशच नाकारत आहेत काय, कारण हा देश उभा करणारी ही माणसं आहेत ज्यांचं चित्रण नामदेव ढसाळांनी केलेलं आहे आणि ज्यांचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे.
बरोबर आहे.
तर हा प्रश्न तसा म्हटलं तर खूप गंभीर प्रश्न आहे. आणि म्हणून मला तर असं वाटलं की काही लोकांनी राजीनाम्याची मागणी त्यांची केलेली आहे, पण मला असं वाटतं की त्यांनी सरळ खुलेपणाने येऊन माफी मागितली पाहिजे. कारण राजीनाम्यापेक्षाही माफी मागणं हे मला असं वाटतं की मोठी मोठी त्यांच्यासाठी ही राहील, शिक्षा राहील म्हणण्यापेक्षा त्यांना आतमध्ये डोकवण्याची ती एक संधी पण राहील.
शिक्षा राहील. हां, हां.
कारण त्यांचं माणूस पण जागृत करण्याची एक त्यांना संधी मिळेल की अरे आपलं माणूस पण कुठेतरी झोपी गेलेला आहे, त्याला निद्रिस्त आहे, त्याला जागवण्याचा प्रयत्न ह्या माध्यमातून होईल असं मला वाटतं. आणि त्यामुळे नामदेव ढसाळांच्या सारख्या ह्या म्हणजे हा एक महापर्वत आहे आणि त्याला या छोट्या छोट्या टेकड्या जर विचारत असतील की कुठला कोण पर्वत आहे असं विचारत असतील तर त्यांचा हसू झालेला आहे. म्हणजे नामदेव ढसाळांचा हसू झालेलं नाही इथे, हसू सेन्सॉर बोर्डात झालेला आहे.
पण ज्या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा नाकारलं जातं, अगदी त्यांना जो भारतरत्न दिला गेला तो 90च्या दशकामध्ये दिला गेला आणि एवढ्या वर्षानंतर तो दिला गेला. त्यांचं जे असेंब्लीमध्ये जो फोटो लावला गेला तो पण खूप नंतर लावला गेला. तर अशा देशामध्ये मग नामदेव ढसाळांना खरंच ते रिकग्निशन देतील?
आपल्या देशात कसं आहे, तुमचं लोकेशन बघूनच तुम्हाला मान मिळणार का सन्मान मिळणार हे ठरलेलं असतं. म्हणजे मला असं वाटतं की गदी माडगुळकर असे बोलले होते ज्यावेळेला गोलपिठा आला तर त्यावेळेला त्यांनी एक असं स्टेटमेंट केलं की रसाळ्या नामदेवाचा काळ जाऊन आता ढसाळ्या नामदेवाचा काळ. जरी त्यांनी श्लेष केले असला तिथे, पण त्याच्यामध्ये त्यांचं दुखणं आपल्याला लगेच लक्षात येतं की म्हणजे संत नामदेव, खरं तर नामदेव ढसाळा आणि संत नामदेव हे एकाच परंपरेतले आहेत.
हां, हां. बरोबर आहे.
पण त्यांनी त्यात पण एक त्या पद्धतीनं एक कोटी करण्याचा प्रयत्न केला. तर हे त्यांना वाईट तर वाटलेलंच आहे की हा एवढा मोठा समुदाय जो मुका होता त्याला वाचा देण्याचं काम बाबासाहेबांनी केलं आणि साहित्यामध्ये बाबासाहेबांच्या प्रेरणेनं नामदेव ढसाळांनी केलेलं आहे.
ज्या पद्धतीने दलित साहित्य असू द्यात किंवा संगीत क्षेत्र आहे, कलाक्षेत्र आहे, त्यामध्ये नवीन नवीन कलाकार येत आहेत आणि मोठ्या जोमाने येत आहेत आणि ज्या पद्धतीने प्रस्थापितांनी एक सेंट्रलाइज्ड सगळ्या गोष्टी करून ठेवल्या होत्या, त्यांच्या मुठ्ठीमध्ये त्या गोष्टी करून ठेवल्या होत्या, बाबासाहेबांनी तो प्रवाह पूर्णपणे खुला करून ठेवला. त्यानंतर आत्ताच्या या नव्या युगामध्ये, इंटरनेटच्या युगामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी घडतायत?
आता काय झाले म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे स्वाभाविकपणे सर्वात प्रथम म्हणजे महार जातीला भेटले किंवा नवबौद्धांना भेटले किंवा नवबौद्धांनी त्यांना बाबासाहेबांना स्वीकारलं सुरुवातीला. आणि त्यानंतर मग आता थोडं मातंग समाजामध्ये, थोडंसं चर्मकार समाजामध्ये, थोडंसं VJNT NT मध्ये, थोडंसं आदिवासीमध्ये, थोडंसं OBC मध्ये, म्हणजे बाबासाहेब ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत जात आहेत तिथं तिथं तुम्हाला लक्षात येईल की अशा पद्धतीचं घमासान संघर्ष उभा राहताना दिसतोय.
बरोबर आहे.
तर म्हणजे आता म्हणजे मला ज्या वेळेला बाबासाहेब समजले त्यावेळेला मी म्हणजे बाबासाहेबांना वाचलं, त्यानंतर माझ्यामध्ये जो काही बदल झाला आणि मी जे माझं आयुष्य एका अर्थानं प्रबोधनासाठी, चळवळीसाठी मी द्यायला तयार झालो. तर हे प्रत्येक जातीत जिथं जिथं बाबासाहेब पोहोचतील तिथे तिथे हे घडणार आहे. आणि म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये हा बौद्धांच्या मधला हा विद्रोह समोर आला आणि आता तो आपल्या लक्षात येईल की पुढं पुढं प्रत्येक जातीमधून त्या पद्धतीचं साहित्य निर्माण होताना दिसत आहे. तर हे जरी हे नवीन काळ असला, नवीन आधुनिकता येत असली, पण बाबासाहेबांच्या विचारांचा स्पर्श ज्याला ज्याला होईल तो तो बंड केल्याशिवाय राहत नाही. म्हणजे बाबासाहेब म्हणले होते की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तर तो बंड करून उठेल. ज्याच्या विचार कक्षेत बाबासाहेब प्रवेश करतील त्याची विचार कक्षा बदलून टाकण्याची ताकद बाबासाहेबांच्या मध्ये आहे. आणि ते तो कुठल्याही जातीचा असू दे, म्हणजे तो ब्राह्मण जरी असला आणि त्यानं जर बाबासाहेबांचा विचार जर समजून घेतला तरी तो सुद्धा तेवढ्याच ताकदीनं ह्या सगळ्या समतेच्या, स्वातंत्र्याच्या आणि लोकशाहीच्या उद्घोषणा करू शकतो, त्या दिशेने चालू शकतो, असं मला वाटतं. आणि दुसरं मगाशी मला ते सांगता सांगता राहिले की नामदेव ढसाळांना हे स्वीकारतील का नाही स्वीकारतील हा जो प्रश्न आहे, तर मुद्दा असा आहे की म्हणजे नामदेव ढसाळांचं साहित्य खरं तर आता हे नोबेल देतात किंवा पुलित्झर, बुकर प्राइज अशा अनेक काय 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 देतात, तर ते नामदेव ढसाळांची जात बघून त्यांना नाकारलं गेलेलं आहे. कास्टिझम होतोय आणि तो केवळ भारतात नाही तर वर्ल्ड वाईड हा कास्टिझम होतोय. किंवा किंबहुना आपल्या लोकांना कोणाला दाबायचं आहे, कोणाला मोकळं सोडायचं आहे, कोणाला दाखवायचं आहे, कोणाला लपवायचं आहे, हे सुद्धा खूप वेगळ्या पद्धतीने चालू असतं. आणि हे सांस्कृतिक राजकारण आहे. आता तुम्ही बघा की दिल्लीमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं, एवढा मोठा डंका वाजला, पण अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये नामदेव ढसाळांच्या बद्दल अशा पद्धतीने सेन्सॉर बोर्डानं प्रश्न उपस्थित केलेला आहे, त्याच्याबद्दल एक ओळ कोणी सुद्धा बोलू शकलं नाही.
बरोबर. बरोबर.
ना साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा बोलल्या, ना तिथला कुठला माणूस त्या ठिकाणी, एखादा लेखक, कवी, साहित्यिक त्या ठिकाणी तो बोलला. तर ही आहे, तर ही आपली लढाई आपल्याला लढावीच लागणार आहे. त्यामुळं
शेवटचा प्रश्न की ज्या पद्धतीने मॅक्झिम गॉर्की म्हणून एक लेखक आहे, जर आपण लिखाण वाचलं तर ते पण लिखाण शोषितांचं, वंचितांचं चित्रण करतं. तशाच पद्धतीने नामदेव ढसाळांचं लिखाण आहे. तर नामदेव ढसाळांची छटाच एकदम टोटली डिफरंट आहे एकदम. तर त्यांच्यावरती कोणाचा प्रभाव आहे असं तुम्हाला वाटतं?
नामदेव ढसाळांच्यावर
हा,
म्हणजे मी असा विचार केला नाही की नामदेव ढसाळांच्यावर कोणाचा प्रभाव आहे, पण मी एवढंच सांगू शकतो की नामदेव ढसाळांच्यावर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रभाव आहे.
ओके,
कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा असे, म्हणजे बाबासाहेबांना कविता लिहायला वेळ मिळाला नसेल कदाचित, पण त्यांनी गांधीजींना जसं गोलमेज परिषदेत सांगितलं की I have no motherland, तर ही एक महाकाव्य आहे.
बरोबर.
ही एक ओळ की आम्हाला तुम्ही अस्पृश्य लेखलं, तुम्ही आमचं माणूस पण हजारो वर्ष काढून घेतलं आणि तुम्ही आम्हाला पाणी, हवा, सूर्यप्रकाश ह्या सगळ्या लाईव्हलीहूड ज्या गोष्टी आहेत ह्याच्यापासून कोसो दूर ठेवलं, तर अशा ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला राष्ट्रवाद शिकवताय. बाबासाहेबांचे जे काही काव्य आहे त्याचं एक वेगळं संशय म्हणजे शोधनिबंध काढू शकतो आपण की अशी काही काही वाक्य बाबासाहेबांनी वापरलेली आहेत की ती अंगावर काटा आणतात.
हा हा, अच्छा,
जे नामदेव ढसाळांच्या शब्दांच्या मध्ये जी ताकद आहे तीच तिथं आपल्याला दिसून येते.
बरोबर आहे,
तर ते आहे. आणि दुसरे म्हणजे संत तुकाराम आहेत, कबीर आहेत. आपल्या परंपरेमध्ये नामदेव ढसाळांनी आपल्या परंपरेचा चांगला अभ्यास केलेला दिसतो. म्हणजे चोखामेळांच्या पासून, कबीरांच्या पासून तुकारामांच्या पर्यंत हे सगळं त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे फुल्यांच्या पर्यंत, महात्मा फुल्यांच्या पर्यंत. तर हे सगळं त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला दिसून येतं. अण्णाभाऊ साठे आहेत त्यांच्यासमोर, म्हणजे अण्णाभाऊ साठेंचा आस्था आणि नामदेव ढसाळांचा उदय हे एक 69ला गेलेले आहेत अण्णाभाऊ साठे, आणि त्याच दरम्यान पॅन्थरची उभारणी आणि गोलपेठा येण्याची प्रक्रिया सुरू आहे.
बरोबर. उभारणी झाली. बरोबर बरोबर.
तर हे सुद्धा हे सगळं ॲटमॉस्फिअर आपल्या भोवती आहे. तर त्या म्हणजे नामदेव ढसाळ हे त्या काळाचं पण अपत्य आहे. आणि कसं असतं की काळ असा असतो की त्या काळाला लागणारे नायक, महानायक तो काळ स्वतः निर्माण करत असतो.
निर्माण करतो.
तर त्या काळाची ती कोंडी फोडण्यासाठी तेवढा सक्षम माणूस हवाच होता की जो म्हणजे हजारो वर्ष कोंडलेली, म्हणजे एक धरण जे बांधून ठेवलेलं आहे तर ते धरण फोडण्यासाठी तेवढा सक्षम बलदंड, तेवढ्या ताकदीचा एक विद्रोही कवी लागणार होता.
बरोबर.
तर ते नामदेव ढसाळ त्या रूपामध्ये त्यांनी ते धरण फोडायचं काम केलेलं आहे. आणि त्यानंतर एवढी मोठी स्ट्रीमच उभी राहिली लिखाण करणारी. आपण बघतोय की किती मोठं साहित्य त्यानंतर आलेलं आहे.
पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्यांचा जो एक वेगळा पैलू आहे, खरा कवी कशा प्रकारचा कवी मनाचा तो माणूस आहे की त्याचं एक वाक्य सुद्धा डायनामाइट इन इटसेल्फ आहे की पूर्ण व्यवस्थेला ते उद्ध्वस्त करून टाकू शकतं. तर ती जी प्रेरणा आहे ती नामदेव ढसाळांच्या जे साहित्य आहे त्यामध्ये दिसते आणि त्यानंतर ती प्रेरणा तुमच्याही साहित्यामध्ये दिसते. ज्या पद्धतीने तुम्ही वर्णन करता की चार्वाकाला जाळून मारलं, संपला नाही चार्वाक, आणि ते जे सुंदर काव्य आहे खरं तर म्हणजे त्याच पठडीतलं तेवढ्याच ताकदीचं ते काव्य आहे. तर आज आपल्यासोबत Sachin Maliजी होते आणि ज्या पद्धतीने त्यांनी जे लोक हा प्रश्न विचारत आहेत कोण नामदेव ढसाळ, तर नामदेव ढसाळ जर तुम्ही डिनाय करत आहात तर तुम्ही एकंदरीत सर्व bahujan चळवळच डिनाय करत आहात. आणि तुमचा जो एक पूर्ण प्रोपोगेंडा सेट आहे की ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांना, शिवाजी महाराजांना आणि बाकी जे bahujan महापुरुष आहेत त्या महापुरुषांची सतत अवहेलना करणं, अपमान करणं हा जो तुमच्या अजेंड्याचा भाग आहे त्याच अजेंड्याचा हा पुढचा पार्ट दिसतोय. सर, आणखीन काही आपले क्लोजिंग रिमार्क्स असतील?
नाही, मी एवढंच म्हणेन की नामदेव ढसाळ यांच्याबद्दल आपण बोललो. मी तर फार खूप छोटा माणूस आहे, म्हणजे खरं तर असं आम्ही आमच्या कार्यक्रमात सांगतो की हे महामानवांच्या म्हणजे आपल्याला त्यांनी त्यांच्या वाट्याचं काम केलेलं आहे, आपण त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपण आपल्या वाट्याचं काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा एक हिस्टॉरिकल ब्लॉक आहे, तर त्यामध्ये आपण आपल्या वाट्याला काय आलेलं आहे तेवढं करत राहणे हा एक भाग आहे. आणि महामानवांच्या सारखं आपल्याला होता आलं नाही तरी त्यांच्या पायाची धूळ होण्याचा तरी प्रयत्न आपण केला पाहिजे, एवढाच या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. प्रबुद्ध भारतनं एक चांगली चर्चा केली त्याबद्दल प्रबुद्ध भारतचं आभारी आहे.
Thank you. Jai Bhim.
Jai Bhim.